मार्किंग करा आणि दोघ दोन्ही पैलवानांचे नाव लिहून घ्या.
यो सार्थक गावडे.
दादा सतीश बेम नाव लिहून घ्या.
आकाश हे बाजूला घेराव हे सगळे बाजूला घे.
जरी बाहेरच्या पाहुण्यांनी जरी कुस्त्या लावल्या तरी त्या पैलवानांचे नाव लिहून घ्या. हिशोब कळतो सगळा, कोणाचं किती योगदान आहे गावासाठी ते कळतं. म्हणून अशोक पगारेमध्ये या. चला
हे लक्ष दिले का हात?
चल लवकर उठ, चप्पल काढ बाहेर, चप्पल बाहेर काढ.
ते आता दहा हजाराची kusti लागली ना, ते पोपट भाऊ
हे आमचे सोसायटी मेंबर आहेत,
त्यांचा मुलगा आहे.
तेवढ्याच लावणार आहे.
हे तू उधर खडा रहने इधर जा.
दोन हजार kusti लावली आमच्या अशोक पगारे. चला
अशोक भाऊंनी दोन हजाराला kusti लावलेली आहे. kusti चितपट झाली तर दोन हजार ऐंशी टक्के वीस टक्के रक्कम. पोपट भाऊ हजर शिंदे हजर झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पोपट भाऊ शिंदे, सार्थक गावडे.
चला
सार्थक गावडेनं विजय मिळवलेला आहे.
यांना पाचशे पंधराशे द्या, पाचशे आणि पंधरा.